मराठा आरक्षण जीआरवरून ओबीसी नेते आक्रमक झालेले असताना आता मराठा नेत्यांनी सुद्धा यावर प्रश्न विचारला. मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी यावरून सरकार आणि विखे पाटलांवर निशाणा साधलाय. सरकारनं घेतलेला निर्णय नसून माहिती पुस्तिका असल्याचा दावा विनोद पाटील यांनी केला. तसंच या जीआरचा काहीही फायदा होणार नाही असं देखील ते म्हणतात. तसंच विखेंनी याचा फायदा सांगावा असं आव्हान सुद्धा विनोद पाटील यांनी दिले. तर वेगवेगळे मतप्रवाह करून काय मिळणार असा सवाल विखेंनी विनोद पाटलांना विचारला.
ही माहिती पुस्तिका आहे, हा शासन निर्णय नाही. याच्यामुळे कोणालाही सर्टिफिकेट मिळेल याचा अर्थ असा नाही. मराठा समाज कुणबी म्हणून सगळ्यांना सरसकट प्रमाणपत्र मिळेल याचा अर्थ असा नाही. सगळ्या सोयऱ्यांना याचा फायदा होईल याचा अर्थ असा नाही. जे वडिलांकडची वंशवाळी आहे ते परंपरागत पद्धतीने मिळत होती त्यांनाच याचा फायदा होईल. जलद गतीने सर्टिफिकेट देण्यात यावं एवढीच याच्यात माहिती आहे. ही माहिती पुस्तिका आहे. मी स्पष्ट सांगतो, आदरणीय VikhePatil साहेबांना एक सांगणं आहे की VikhePatil साहेबांनी पुढं आलं पाहिजे. नेमकं ही माहिती पुस्तिका आमच्या कशी उपयोगात येईल हे आम्हाला समजावून सांगितलं पाहिजे, आमच्या ज्ञानात भर पडेल. माझ्या माहितीप्रमाणे आज प्रथमदर्शनी याचा उपयोग मला दिसत नाही.
मराठा आरक्षणासंदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजाच्याच लोकांनी वेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगवेगळे मत त्या मत व्यक्त करून खरं म्हणजे हे आरक्षणाला अधिक आरक्षणाचा संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतं त्यात या सगळ्या वेगळ्या विचारप्रवाहामुळे तो डायल्यूट होत गेला. तर माझी सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती आहे की सरकारने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता एकूण काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढे येत आहे, किती कशा पद्धतीने पुढे जाईल या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे.
Zee 24.